Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Shambhu. Happy birthday to you.
शिवाराला फुटा ना काय माकडा. काय काय इथं?
आपला बैलांचा बर्थडे.
नीट बोल, काय आज इथं?
आपला शंभूचा बर्थडे.
इकडं बघून बोल, कुणाचा बर्थडे?
शंभूचा बर्थडे.
बर्थडे का? Happy birthday.
Happy birthday.
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आहे घरी पनीरचा बेत आणि तुम्हाला माहिती आहे पनीरचा बेत आमच्या घरी कधी असतो, जेव्हा आमच्या सगळ्या बहिणी माहेर आल्या त्यात तवा. आणि ह्या सगळ्यात एक स्पेशल वन माणूस पण घरी आलाय, तो म्हणजे मा सगळ्यात बारका बाचा. आमच्या बहिणीला शिकवितात काय माहितीये का, मामाला अपमान आहे, मला अपमान आहे.
कोण आहे रे तू?
दोन नंबर बाचा मला अपमान आहे शिकवतोय, तर एक नंबर बाच्याने माझ्या पाणीपुरीची टपरी टाकली, त्याचं उद्घाटन करून येऊ.
इकडे बघून हशा. काय करतोय? पाणीपुरी खातोय, दगडाची पाणीपुरी. मुझे भी खिलाओ भाई पानीपुरी एक. ओ भैया जी, भैया तनिक पानीपुरी खिला दीजिए. ओ भैया जी, प्लेट आणता हूँ. प्लेट नहीं, हाथ में दो. नहीं देना क्या? फिर जाने दो, मेरे को नहीं खाना अभी, तुम ही खाओ. आता दादाला घेऊन चाललोय बँकेत लाईट बिल भरायला. फेक बघा कॅच. तर चला आता बँकेत जाऊ आणि तिथे गेल्यावर तेच व्हिडिओ चालू करू. तुला नाही, तू घरी जा बाब्या, तुला नको बोर जायचे काम आहे मला, कामाला चाललोय मी. जा नाही बाब्या, कामाला चाललोय, तू नको घरी जा, जा लवकर चल, मला कामाला जायचे.
तर आता दुपार झालती तर म्हणलो रिलॅक्स झोपा होता, दादा संग बँकेत जायचं काम लागले. तर बँकेत गेल्यावरती लंच ब्रेक झाला हे समजलं आणि लंच ब्रेक झाल्यानंतर आता पैसे भरायचा टाइम संपला हे समजलं.
हा हा. कोणी आता आंघोळ केलती खारुताई?
एकाची आंघोळ झाली, एकाची इकडं खाणं चाललंय.
अय हे बारक्या इकडं काय खातोय?
मामाला बाय कर, मामाला बाय बाय कर. ए बाबडी, मामाला मामाला बाय बाय कर, मामाला बाय बाय.
बसतो ना, बाय बाय कर. आपलं ताट कुठे? ताट कुठे आपलं ताट? ताट कुठे?
खाऊ दाखव मामाला, खाऊ दाखव.
तर आमच्या भाच्याने खाल्लं मुठभर आणि कचरा केलाय गावभर.
हो, ह्यात खाऊ आहे. तो ताट घे, ताट घे, खाऊ घे, अजून खाऊ. ओ ह्याच्यात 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 धर हे असं धर. हे बघ.
हा कधी आली?
खाऊ मामाला दाखव, मामाला दाखव खाऊ, मामाला दाखव खाऊ.
मी सांडावलंय जास्त.
खायचं कमी पण सांगायचं जाते बाळा, बाय कर मामाला, बाय कर मामाला बाय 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 कर, बाय.
हा? बाय. हे कसं खाल्लंय, कसं खाल्लंय?
तू कर.
नाही म्हणणार.
बाय.
ए, मामाला पी दे, मामाला पी दे.
बाय. खाऊ का, खाऊ का, खाऊ का, खाऊ का?
खाऊ या, खाऊ खाऊ जरा खाऊ.
चष्मा चांगला वाटतं, काढून टाकू बघ. हा, काढू का राहू दे.
काढा.
डम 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 डम.
त्याला लय गुदगुल्या होत्या तुला तशा.
डम डम डम. नको तो, नको तो नीट.
अ, बाबा, बाबा.
बीचित बीचित.
चपात्या भाजी.
बीचित.
देऊ का बाई मोडून तिथं? Bye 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 bye.
नको नको नको, आपली दाल खा.
त्याला नाही आवडत घेतलेलं, त्याला खाली आवडत.
दाल खा, दाल दाल खा. नाही नाही नाही, डाल था, डाल था, डाल था, डाल था, आपली डाल था, डाल था, डाल था, डाल था, डाल था, धर डाल, धर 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 डाल.
काय काय?
डाल था, डाल.
मामाला बाय बाय कर.
हा, आता मी एक काम करतो, मा बोरा बिस्तरा घेतो, तुम्ही मला नुसता बाय करा.
मामा रडतो ना.
तर आता भाच्याला लई डाळ चारली, आता मी माझी पोटपूजा करतो.
ओय, इकडे चल.
तर जेवायला कुठं बसलो नाही तर पाणी संपले हे समजलं. आता पटक्यास जेवून घेतो आणि पाणी आणाय जातो एक 5 रुपयाचा डॉलर घेऊन.
संजय, तिला म्हणलो $5 दे, तिने हा डॉलर दिला. ह्यो नाही चालणार, पण झाड नाही का झाड?
नाही जात.
अर हा हा डॉलर चलन, हा डॉलर हे चलन नेऊ का? डॉलर चलन. ए टकलू टकलू, मला पप्पी दे.
मानाने घेणं बघ ना, कधी पप्पी द्या ते तसं काय करा ते.
अशी पप्पी भारी येते.
तर मी माझ्या बारक्या वाच्याला आधीच त्रास देतोय, त्याच्यात गुड्ड्या त्याला भीती दाखवायला हे तोंड घेऊन आलाय, पण त्या तोंडाला फक्त आमचा गुड्ड्याच भेटतो, बाकी कांताच बाचा येत नाही.
तुला नाही का भेट?
हे बघ हे.
तर 5चा डॉलर घेऊन पाणी तर न्यायला आलो, पण इथं आल्यावरती कळालं मशनीला जुनच डॉलर लागतात, नवीन डॉलरने ती काही पाणी देत नाही, ओल्ड is gold लागते तिला. मग आता दुकानात जातो आणि जुना 5चा डॉलर आणतो.
गुतला म्हणून दुसरा डॉलर आणला. ह्यो पण गुतला नाही. आले आले, आता आले आले. एक डॉलर गणेशकडे राहिला आपला. एवढं हळू पाणी.
तर पाणी घेऊन घरी आलो तर सगळ्या अक्का जेवायला बसल्या होत्या.
कोण आहे रे तू?
ना.
बघा, आम्हाला जेवाय विचारलं कसं जेवा त्या. अनुताई बघा, अनुताईला काही कपड्यावरूनच ओळखते कोण बसले.
लय बी पण ते मोठा केलं ना पोरं खराब होतात, दुखणी लागतात.
आमच्या अनुताईचं तसंच झालत. आणतायची तब्येत झालती बर्थडे केलं आणताय मग डोक्यावर डोका आपटायची.
तर आता बहिणी आल्यात म्हणल्यावर जेवण झाली की रातच्या अशा आमच्या गप्पा रांगात येत.
अरे अरे, अरे, आमच्या चष्म्याला धडक दिली. बरं नाही, बरं नाही.
तर रात्री आमच्या अशाच गप्पा रांगल्या होत्या, तेवढ्यात अथर्व आम्हाला बोलवाय आला, कारण की आबाच्या शंभूचा बड्डे होता म्हणून.
माकडा काय काय इथं?
आपला बैलांचा बर्थडे.
नीट बोल, काय आज इथं?
आपला शंभूचा बर्थडे.
इकडे बघून बोल, कुणाचा बर्थडे?
शंभूचा बर्थडे.
बर्थडे का? Happy birthday.
Happy birthday.
मग तू काय करतो? तू घरी जा.
नाही, मी चालू बर्थडे.
बांध ना फटांगड, हे बांध ना ते शिंगाला.
कुठं बांधतो? शिंगात नाही बांधायची.
मग
शिंगातच बांधायची. लय बारीक रक्षी आबा.
गुतव ना फक्त, गुतव फक्त. तसं कसं गुतावले? खाली घे खाली.
तर पटक्यास आता बैलाच्या अंगावर भंडारा टाकू आणि आपल्या बड्डे बॉयचा मेकअप पूर्ण करून घेऊ.
हे पोरग आहे ना, हे पोरग केक खायला आलेलं आहे. केक काय आलाय तू?
खायला.
काय?
केक.
तुला देणारच नाही पण.
द्यायचं.
नाही, मग काय आलाय तू सांग एकदा. कोणाचा बर्थडे सांग एकदा नीट.
शंभूचं.
काय काय शंभूचा सांग.
बर्थडे, शंभूचा बर्थडे.
तर अशा रीत्या शंभूचा जसा मेकअप पूर्ण झाला तसा त्याचा ववळाईचा कार्यक्रम सुरू केला.
ऐसा ऐसा कर ना.
कशी सांगते ना, कसं करता आणताय, कसं कसं ऐसा ऐसा करू बोल नीट, सारखी नीट के काय करणार आहे का? वेदू कर एकदा कर. अग वेदू, बैलगाडाच्या घरात जन्माला आले तू. ए शौर्य पोरगी आहे का?
तुम्हाला असं म्हणायचं सोरे पोरगी आहे.
मी शौर्य लेडीज.
तुम्ही असं म्हणलं ते नंदीवाल्याची पोरगी नाही द्यायची त्याला.
वहिनी तुमच्याकडून मधीच तुमच्या पूर्ण ओढलं तुमचं झालं. वहिनीला वहिनी तर पैसे खायला आली.
काय आपना सपना मनी मनी याचं ऐकलं का? आपना सपना मनी मनी. मग? बाळा कलाकार आहे.
काय हे कळलं असं
हर्षा गिफ्ट आहे. काय म्हणते हर्षा?
गिफ्ट नाही आणलं का?
मग काय करायचं? येसन बिसन द्यायची त्याला गिफ्ट.
नाही, मुरकी ते मुरकी.
तर आता वळून झालंय आणि वेळ झाली केक कापायची. मग आता आम्ही तिचा केक कापितो, तवर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हॅपी बर्थडे म्हणा.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear happy birthday to
शिवाराला फुटा ना काय वेदू, तू मध्ये काय काम होतं व्हिडिओ काढताना? इथून गेलीत. चारा केक चारा.
बिस्किट चारा.
त्याला दे, त्याला दे.
कुठे? अरे ते बघा.
नाही ना, त्यांना लागतो उभं राहून फोटो काढू दे.
नाही काय करीत.
कुट्टी गाव गाव कटाळलाय म्हणून केक खातोय आता. कुट्टी गाव गाव कटाळ गाय.
सोर्या, तू काढलं का?
या या या, हर्षवर्धन शेट या. काय म्हणतंय?
काय नाही, माझा बी बर्थडे.
ए, चिट्टी.
थोडं फक्त जेवून तो थोडं थोडं चारायचं.
चिट्टू आहे का? बाळे, बाळे, व्हिडिओ काढतोय बाळे.
वाट सगळ्या पोरांना.
हिला पहिला केक दे ना हे बावळा त्यांना.
दरे सोर्या, तुम्हाला केक घ्या.
इकडे इकडे आहे मी, तिकडे नाही. ते दे ना उर्जाला, दे ना इकडे.
थांबे, पडे नाही, थांब.
ते प्लेट दे उर्जाला इकडे.
हे बास आता संपलंय.
आम्हाला भेटलं केक काय एवढं त्याला आवडलंय लय. चाकू फक्त बाजूला का. ते दुसरं आता पिवळं आणि तसले होतं, म्हणजे त्याला काळा आवडत, काळा चालला, काळ्याला पांढरा.